नमस्कार. क्रिप्टो मार्केट सध्या एका जबरदस्त वादळात सापडले. भीती, मोठं नुकसान आणि जागतिक तणाव या सगळ्यामुळे गुंतवणूकदार अगदी गोंधळून गेलेत. पण मग अशा वादळात आपली नाव सुरक्षित कशी ठेवायची? आजच्या या विश्लेषणात आपण याच संरक्षणात्मक पद्धतींबद्दल म्हणजेच हेजिंगबद्दल अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
आज आपण चार महत्त्वाच्या टप्प्यांमधून जाणार आहोत. सगळ्यात आधी हे आर्थिक वादळ नेमकं का आलंय त्याची कारणं शोधू. मग मार्केटचा डेटा आपल्याला काय इशारे देतोय ते बघू. त्यानंतर हेजिंग नावाचं हे सुरक्षा कवच कसं काम करतं ते समजून घेऊ आणि हो, शेवटी या अस्थिर परिस्थितीत वापरता येतील अशा दोन ठोस स्ट्रॅटेजीजवरही चर्चा करू.
चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागाला. मार्केटमध्ये ही जी घसरण सुरू आहे आणि हे जे विनाशकारी वादळ आलंय, यामागे नक्की कोणती मोठी कारणे आहेत हे आपण आता पाहू.
या वादळाचा पहिला आणि सगळ्यात मोठा धक्का होता तब्बल एकोणीस अब्ज डॉलर्सचं लिक्विडेशन. म्हणजे काय, तर ज्यांनी कर्ज घेऊन मोठी गुंतवणूक केली होती त्यांची पोझिशन मार्केटने जबरदस्तीने विकून टाकली. ही रक्कम प्रचंड आहे आणि यावरूनच मार्केटमधली भीती किती टोकाची आहे हे कळतं.
हे वाक्य आहे ना, अगदी बरोबर परिस्थिती सांगते. ही समस्या फक्त क्रिप्टोपुरती मर्यादित नाहीये. गुंतवणूकदार सगळ्याच प्रकारच्या जोखमीच्या मालमत्तांमधून आपले पैसे बाहेर काढत आहेत आणि क्रिप्टो, जे एक जोखमीचं ॲसेट मानलं जातं, त्याला याचा सगळ्यात मोठा फटका बसतोय.
तर या परफेक्ट स्टॉर्म मागे अनेक घटक आहेत. चीनवर टॅरिफ लावण्याच्या धमकीने विक्रीला सुरुवात झाली. त्याचवेळी मोठे गुंतवणूकदार, ज्यांना आपण वेल्स म्हणतो, त्यांनी मोठ्या शॉर्ट पोझिशन्स घेतल्या, ज्यामुळे मार्केट आणखी खाली जाईल असा स्पष्ट संकेत मिळाला. संस्थात्मक गुंतवणूकदारही सावध झाले आणि त्यांनी आपले पैसे काढून घेतले. आणि या सगळ्यात ज्यांनी कर्ज घेऊन मोठी स्वप्न पाहिली होती ते तर पूर्णपणे साफ झाले.
बरं, या झाल्या बातम्या, पण आता जरा पलीकडे जाऊन बघूया. म्हणजे मार्केटमधील टेक्निकल चार्ट्स आणि ऑप्शन्सचा डेटा आपल्याला काय सांगतोय. चला याचं विश्लेषण करूया, म्हणजे परिस्थिती अजून स्पष्ट होईल.
या स्लाइडमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर Bitcoin आणि Ethereum दोन्हीचे चार्ट्सना कमजोरी दाखवतायत. Bitcoin मध्ये डबल टॉप नावाचा एक पॅटर्न दिसतोय, जो सहसा किंमत आणखी खाली जाण्याचा संकेत देतो. तसंच Ethereum मध्ये हेड अँड शोल्डर्स पॅटर्न तयार होण्याची शक्यता आहे आणि तो सुद्धा एक मंदीचाच इशारा मानला जातो. दोन्ही त्यांच्या महत्त्वाच्या सपोर्ट लेव्हल्सवर आहेत, त्यामुळे एकूण कल स्पष्टपणे बेरिश म्हणजेच मंदीचा दिसतोय.
आणि हीच गोष्ट ऑप्शन्स मार्केटचा डेटासुद्धा सांगतोय. पुटकॉल रेशिओ हे दाखवतोय की जास्त ट्रेडर्सना किंमत खाली जाईल असं वाटतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे Bitcoin साठी अकरा हजार पाचशे डॉलर आणि Ethereum साठी चार हजार दोनशे डॉलर या पातळीवर एक मोठी भिंत उभी आहे. याचा अर्थ किमतींना या पातळीच्या वर जाणं सध्या तरी खूप कठीण दिसतंय.
आत्तापर्यंत आपण प्रॉब्लेम तर पाहिला, मार्केटमध्ये प्रचंड अस्थिरता आहे आणि मंदीचं सावट आहे. मग यावर उपाय काय आहे? तर इथेच हेजिंग ही संकल्पना आपल्या मदतीला येते.
आता हेजिंग म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या गुंतवणुकीचं एक प्रकारचं इन्शुरन्स आहे. जसं आपण गाडीसाठी विमा काढतो, तसंच हे गुंतवणुकीसाठीचे एक संरक्षण कवच आहे, जे मोठं नुकसान होण्यापासून आपल्याला वाचवतं. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की अशा वादळी वातावरणात नफा कमवण्यापेक्षा आपलं मुद्दल, म्हणजे आपली मूळ रक्कम वाचवणं जास्त महत्त्वाचं असतं, नाही का? आणि हेजिंगची सगळ्यात मोठी ताकद हीच आहे की आपलं जास्तीत जास्त नुकसान किती होऊ शकतं हे आपल्याला व्यवहार करण्याच्या आधीच माहीत असतं. त्यामुळे रात्री शांत झोप लागते. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. आपण आता दोन प्रत्यक्ष स्ट्रॅटेजीज बघणार आहोत, ज्या अशा परिस्थितीत खूप उपयुक्त ठरू शकतात. पहिली स्ट्रॅटेजी आहे Bitcoin साठी, तिचं नाव आहे Bear Put Spread. जर असं वाटत असेल की Bitcoin ची किंमत थोडी खाली जाईल किंवा स्थिर राहील, तर ही स्ट्रॅटेजी खूप फायदेशीर ठरू शकते. आता ही स्ट्रॅटेजी सेट करणं खूप सोपं आहे. यात आपण दोन व्यवहार करतो. पहिला, आपण एका ठराविक किमतीवर, म्हणजे समजा अकरा हजार दोनशे डॉलरला Bitcoin विकण्याचा हक्क विकत घेतो आणि दुसरा, आपण त्यापेक्षा कमी किमतीवर, म्हणजे अकरा हजार डॉलरला Bitcoin विकण्याचा हक्क विकतो. एकाच वेळी खरेदी आणि विक्री केल्यामुळे या संरक्षणाची एकूण किंमत खूप कमी होते.
आणि या आकड्यांवरूनच या स्ट्रॅटेजीची खरी गंमत कळते. इथे आपली जोखीम किती मर्यादित आहे हे स्पष्ट दिसतंय. जास्तीत जास्त नुकसान फक्त सात सेंट्सच्या आसपास आहे, तर जास्तीत जास्त नफा जवळजवळ दोन डॉलर्सपर्यंत होऊ शकतो. म्हणजे अगदी कमी जोखमीत चांगला नफा कमावण्याची संधी. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं नुकसान सुरुवातीलाच निश्चित आणि मर्यादित असतं.
ठीक आहे, आता दुसरी स्ट्रॅटेजी बघूया, जी Ethereum च्या परिस्थितीसाठी योग्य आहे. ही आहे कॉल क्रेडिट स्प्रेड. ही तेव्हा फायदेशीर ठरते जेव्हा आपल्याला वाटतं की किंमत एका ठराविक पातळीच्या वर जाणार नाही. इथे प्रक्रिया थोडीशी उलटी आहे. इथे आपण एक कॉल ऑप्शन विकतो, म्हणजे असं वचन देतो की किंमत एका पातळीवर, समजा चार हजार शंभरवर गेल्यास आपण विकू. पण स्वतःच्या संरक्षणासाठी आपण त्यापेक्षा जास्त किमतीचा, म्हणजे चार हजार दोनशेचा एक कॉल ऑप्शन विकत घेतो. हा व्यवहार केल्यामुळे आपल्या खात्यात सुरुवातीलाच पैसे जमा होतात, ज्याला क्रेडिट म्हणतात. या स्ट्रॅटेजीमध्ये आपला जास्तीत जास्त नफा म्हणजे आपल्याला सुरुवातीला मिळालेलं क्रेडिट, म्हणजेच एकोणचाळीस डॉलर वीस सेंट. जोपर्यंत Ethereum ची किंमत चार हजार एकशे एकोणचाळीस डॉलर वीस सेंटच्या खाली राहते, तोपर्यंत हा नफा आपलाच असतो. इथे सुद्धा आपलं नुकसान मर्यादित आहे, ज्यामुळे मोठे धोके सहज टाळता येतात.
तर मग आजच्या या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकलो? एक, मार्केटमध्ये नकारात्मक वातावरण आहे. दोन, डेटा आणि चार्ट्स दोन्ही मंदीचे संकेत देत आहेत. आणि तीन, अशा वेळी आपलं भांडवल वाचवण्यासाठी स्प्रेड्ससारख्या हेज्ड स्ट्रॅटजीज एक हुशारीचा आणि सुरक्षित मार्ग ठरू शकतात.
आणि जाता जाता एक प्रश्न जो विचार करायला लावणारा आहे. जेव्हा मार्केट खाली जात असतं, तेव्हा आक्रमकपणे नफा कमवण्याचा प्रयत्न करणं योग्य आहे की आपलं भांडवल सुरक्षित ठेवून नुकसान टाळण्याला प्राधान्य द्यायला हवं? यावर नक्की विचार करा.